हॅलो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की इस्ट्रोजन हार्मोन काय असतं आणि ते काय करतं. तर ते आपल्या स्त्रियांच्या शरीरामधलं एक अतिशय महत्त्वाचं हार्मोन आहे, ज्याला पॉवर हार्मोन असं पण म्हणतात. जेव्हा ते नॅचरली आपल्या शरीरामध्ये तयार होतं तेव्हा ते आपल्या शरीराला खूप वेगवेगळ्या पद्धतीने प्रोटेक्ट करतं, सपोर्ट करतं आणि आपल्याला हेल्दी ठेवतं. पण तेच जेव्हा झिनो इस्ट्रोजन्स आपल्या शरीरामध्ये वाढतात तेव्हा इस्ट्रोजनचं प्रमाण खूप जास्त होऊन आपल्या शरीरामध्ये इस्ट्रोजन डॉमिनन्स बिल्डअप होतो. तर आपल्या ह्या शरीरामध्ये जे झिनो इस्ट्रोजन जाऊन वाढतात ते नेमके काय असतात? तर जसं मी मागच्या वेळेस पण उदाहरण दिलं होतं की एखाद्या मूव्हीमध्ये आपण बघतो की एखाद्या हिरोचा हमशकल येतो आणि तो त्या हिरोच्या जागी जाऊन त्याला किडनॅप करतो आणि त्याच्या जागी जाऊन त्याचे सगळे बेनिफिट स्वतः घेतो. तर अशाच पद्धतीने झिनो इस्ट्रोजन हे सुद्धा आपल्या शरीरामध्ये जाऊन आपल्या शरीरामधल्या नॅचरल इस्ट्रोजनच्या रिसेप्टरला जाऊन चिटकतात आणि आपल्या शरीरामध्ये एक्सेस इस्ट्रोजन वाढवतात. आणि ते इस्ट्रोजन सुद्धा अतिशय घातक असतं, कारण की झिनो इस्ट्रोजन्स हे बेसिकली केमिकली तयार झालेले किंवा सिंथेटिक इस्ट्रोजन असतात. मग हे झिनो इस्ट्रोजन नेमके कशामध्ये असतात? तर हे जवळपास आपण वापरत असलेल्या सगळ्याच प्रॉडक्ट्समध्ये असतात. त्यातही खास करून पॅराबेन, आपण बऱ्याच प्रॉडक्टवर बघतो की पॅराबेन त्याच्यामध्ये असतं. तर पॅराबेनमध्ये झिनो इस्ट्रोजन्स असतात जे skin care, shampoos, lotions, makeups यामध्ये असतात. त्यानंतर थॅलेट्स, थॅलेट्स हे सेंटेड परफ्यूम, सेंटेड लोशन्स किंवा आपण जे आर्टिफिशियल परफ्युम्स वापरतो त्या सगळ्यामध्ये थॅलेट्स असतात. त्यानंतर पी सी बीज आणि डायऑक्सिन्स, तर हे वेगवेगळे जे रासायनिक खतं वापरलेले असतात त्या खतांमध्ये असतात आणि ते हवेमध्ये आणि अन्नामधनं सुद्धा आपल्या शरीरामध्ये जातात. या व्यतिरिक्त बी पी ए जे मी सांगितलं होतं की प्लास्टिकमध्ये असतं आणि हलक्या क्वालिटीच्या प्लास्टिकमध्ये तर हे केमिकल असतंच असतं. तर या सगळ्यामध्ये हे झिनोइस्ट्रोजन्स असतात, ते आपल्या शरीरामध्ये जातात आणि ते वाढतात. तर त्यामुळे आपण जे कुठले प्रॉडक्ट वापरतो ते घेताना ते थॅलेट फ्री आहेत ना, पॅराबिन फ्री आहेत ना, किंवा जे प्लास्टिक आपण वापरतो ते बी पी ए फ्री आहे ना, हे चेक करायला पाहिजे. बेसिकली ज्या ज्या प्रॉडक्ट्सला बनवताना पेट्रोलियम प्रॉडक्ट्स वापरले जातात अशा सगळ्या प्रॉडक्ट्समध्ये हे झिनोइस्ट्रोजन असतं. आणि हे झिनोइस्ट्रोजन जेव्हा आपल्या शरीरामध्ये जातं तेव्हा त्याला शरीरातनं बाहेर काढण्यासाठी आपल्या लिव्हरला आणि आपल्या गटला खूप जास्त कष्ट करावे लागतात. ते कमी लिमिटमध्ये असेल तर ते आपल्या बॉडीच्या सिस्टीमसोबत इझिली बाहेर निघूनही जातात. पण जेव्हा ते अतिरिक्त प्रमाणात वाढतात, जेव्हा आपण खूप सारे मेकअप्स, शॅम्पूज, लोशन्स लावतो आणि त्यातही सगळ्यात जास्त केमिकल्स ज्यामध्ये आढळले ते म्हणजे आपण केसांवर जी ट्रीटमेंट करतो, स्ट्रेटनिंग, कलरिंग, किरेटिन वेगळे वेगळे जे ट्रीटमेंट्स करतो त्या ट्रीटमेंट्स नंतर जे शॅम्पूज आपण विकत घेतो त्या शॅम्पूजमध्ये सगळ्यात जास्त हे केमिकल आढळलेले आहेत. त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी अतिशय घातक आहे. हे जितकं टाळता येईल तितकं टाळलं पाहिजे आणि नॅचरल फॉर्ममधले प्रॉडक्ट्स आणि स्किन केअर आपण यूज केलं पाहिजे. मध्ये हे इस्ट्रोजन अतिरिक्त प्रमाणात आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर हे ओळखणं तसं खूप अवघड आहे, कारण की आपण कुठल्याही ब्लड टेस्ट केल्या तर त्यामध्ये आपल्याला इस्ट्रोजन हार्मोनचं प्रमाण कळू शकतं, पण ते फक्त रस रक्तामध्ये असलेल्या इस्ट्रोजन हार्मोनचं प्रमाण कळतं. त्या व्यतिरिक्तही आपल्या अवयवांमध्ये आणि आपल्या टिश्यूजमध्ये सुद्धा हे झिनो इस्ट्रोजन्स गेलेले असतात, त्यामुळे ते काउंटिंग आपल्याला ब्लड काउंटमध्ये किंवा ब्लड रिपोर्ट्समध्ये दिसत नाही.
आणि त्याचप्रमाणे हार्मोनल इम्बॅलन्सची जी काही लक्षणं असतात ती सगळी लक्षणं इस्ट्रोजन डॉमिनन्सची सुद्धा असतात. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये इस्ट्रोजन अतिरिक्त आहे की नाही हे आपल्याला कळत नाही. आणि दुसरी गोष्ट, इस्ट्रोजनला कंट्रोल करणारा किंवा बॅलन्स करणारं जे हार्मोन आहे प्रोजेस्ट्रॉन, ते सुद्धा आपल्या शरीरामध्ये आवश्यक त्या प्रमाणामध्ये तयार झालं पाहिजे. जर ते तयार नाही झालं किंवा ते कमी झालं तर इस्ट्रोजनचं प्रमाण हे वाढतं आणि त्यामुळे आपल्याला अनेक त्रास होऊ शकतात. तर ज्याच्यामध्ये खूप मुडी फील होणं, हेवी पिरियड्स येणं, झोप शांत न येणं, त्यानंतर एंडोमेट्रिओसिस किंवा P C O D, P C O S हे सगळे त्रास त्यामुळे होऊ शकतात. ज्यांना थायरॉइड आहे त्यांचं थायरॉइडसुद्धा त्यामुळे वाढू शकतं. तर ह्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे एकतर आपलं ब्लडवर्क करून घेणं, त्यातनं आपल्याला थोडीफार आयडिया तरी नक्कीच येते. आणि त्यानंतर जे कुठले सिंथेटिक प्रॉडक्ट्स, सिंथेटिक कपडे, सिंथेटिक परफ्युम्स, जे काही सिंथेटिक आपण वापरतो त्याचे इन्ग्रेडियंट्स चेक करून घेणं, जिथे शक्य होईल तिथे ते अवॉइड करणं, जिथे नॅचरल फॉर्ममध्ये हे सगळं वापरणं शक्य आहे ते नॅचरल फॉर्ममध्ये वापरणं. अशा अनेक कंपन्या आपल्याला एकदम नॅचरल फॉर्ममध्ये असलेले प्रॉडक्ट्स अवेलेबल करून देतात, तर ते वापरणं हा सगळा त्यावरचा एक पर्याय आहे. प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळायला पाहिजे. जसं मी सांगितलं होतं, शंभर टक्के टाळणं तर शक्य नाही आहे, पण आपण जितके प्रयत्न करू तितकं ते कमी केलं तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या फॅमिली मेंबर्सच्या शरीरामध्ये हे जे काही आपण हार्मफुल केमिकल्स टाकतो आहे त्याचा जो त्या केमिकलचा जो इफेक्ट आहे तो आपण अवॉइड करू शकतो. तर मंडळी, हे सगळं होतं झिनो इस्ट्रोजनबद्दल. आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इस्ट्रोजन डॉमिनन्सबद्दल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर ती इतरांसोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे हॅशटॅग मेनोपॉज.